सायफळ येथील कंपोझिट गॅबियन बंधाऱ्याच्या कामात मोठा भ्रष्टाचार, प्रशासनाचे मौन संशयास्पद, निकृष्ट काम करणाऱ्या ठेकेदारांवर कारवाई होणार का? माहूर तालुक्यातील सायफळ येथे जलयुक्त शिवार अभियान दोन पॉईंट शून्य अंतर्गत उभारण्यात आलेल्या कंपोझिट गॅबियन बंधाऱ्याचे काम अवघ्या दोन महिन्यांतच कोसळून गेले. या प्रकरणाचा वृत्तपत्रांतून मोठ्या प्रमाणावर पाठपुरावा करूनही अद्याप कोणत्याही अधिकाऱ्यावर किंवा ठेकेदारावर ठोस कारवाई झाली नसल्याने शेतकरी वर्गात तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. या प्रकरणात प्रशासनाची भूमिका संशयास्पद ठरत असून दोषींना वाचवण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा आरोप ग्रामस्थ करत आहेत. सायफळ येथील कंपोझिट गॅबियन बंधाऱ्याचे काम जलयुक्त शिवार दोन पॉईंट शून्य अभियानांतर्गत मंजूर करण्यात आले होते. मात्र केवळ दोन महिन्यात झालेल्या पावसातच हे बंधारे वाहून गेले. सिमेंट काँक्रीटचा वापर न करता केवळ माती, काटक्या व अनधिकृत साहित्य वापरून बंधाऱ्याचा देखावा करण्यात आल्याचे प्रत्यक्षदर्शी ग्रामस्थांचे म्हणणे आहे. याबाबतची माहिती माहिती अधिकारातून समोर आली असून काम मंजुरीच्या ठिकाणी न होता अन्य ठिकाणी केल्याचा आरोपही झालेला आहे. सरकारकडून जलसंधारणासाठी कोट्यवधींच्या योजना राबविल्या जात असतानाच निकृष्ट दर्जाचे काम करून सरकारी निधीचा अपव्यय केला जातो, हे या प्रकरणातून स्पष्ट झाले आहे. यामुळे सरकारच्या योजनांवरील विश्वास डळमळीत होत असून तालुक्यातील अनेक गावांमध्ये आता जलयुक्त शिवार संबंधी नव्याने तपासणीची मागणी केली जात आहे. चौकशी नाहीच, ठेकेदार आणि अधिकाऱ्यांना अभय. या प्रकरणी ग्रामीण विकास यंत्रणा, पंचायत समिती तसेच जिल्हा प्रशासनाकडून चौकशी अपेक्षित होती. मात्र गेल्या अनेक दिवसात कोणतीही समिती स्थापन करण्यात आलेली नाही, ना दोषी ठेकेदारावर कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. त्यामुळे या प्रकरणात ठेकेदार व अधिकाऱ्यांमध्ये साटेलोटेगिरी असल्याचा संशय ग्रामस्थांनी व्यक्त केला आहे. विशेष म्हणजे वर्षभराआधी या जलयुक्त शिवार योजनेतून त्याच नाल्यावर दोन बंधाऱ्याची बांधकामे करण्यात आली होती. त्याही कंपोझिट गॅबियन बंधाऱ्याचे हाल बेहाल झालेल्या अवस्थेत आहे. यामुळे शासनाच्या जलयुक्त शिवार अभियानचा माहूर तालुक्यात फज्जा उडाला आहे. प्रतिक्रिया. सरकारी योजना आमच्यासाठी असतात, पण यातील पैसे ठेकेदार आणि काही अधिकाऱ्यांच्या खिशात जातात. बंधाऱ्याचे हे उदाहरण म्हणजे भ्रष्टाचाराचा उत्तम नमुना आहे. लवकरच या प्रकरणाची तक्रार कृषी महासंचालक व कृषी मंत्र्यांना करणार आहे. शब्बीर शेख, शेतकरी, सायफळ. प्रतिनिधी जावेद शेख, माहूर, News twenty four, aapki awaz.